शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बिझनेसमन श्री नंदकिशोर किशोर नंदकुमार कलागते सर, मुक्काम पोस्ट पळशी पंढरपूरसाठी बिझनेसमन व्यक्ती आहे. सरांचं जे पुण्यामध्ये कम्फर्ट सिक्युरिटी सर्व्हिस म्हणून एजन्सी आहे, बिझनेस आहे. सरांनी जो वीस वर्षापूर्वी पुण्यामध्ये बिझनेस चालू केला, आज मोठ्या प्रमाणात सरांचं पुण्यामध्ये जे सिक्युरिटी सर्व्हिस जे नाव आता कम्फर्ट म्हणून फेमस झालेलं आहे. तर सरांनी गावी फार्म हाऊससाठी जी रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये सफेद चंदन, मिल्या डुब्या, मगाच्या व्हिडिओमध्ये आपण टिश्यू कल्चर बांबू बघितला. तर आता ही जे सफेद चंदन म्हटलं तर याचं लागवड अंतर आहे दहा बाय दहा फुटावरती, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं. त्याचबरोबर ह्या सफेद चंदनाला होस्ट म्हणून सरांनी मिल्या डुब्या रोपं घेतलेले आहेत. तर आता जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. हे ते रोप बदल, ते ते रोप बदल, हे घे. कसली रोपं काढाय मिस्त्री तू? ते ते घेतलं तिकडे मी जे रख उधर, इधर इधर रख, अंदर रख, अंदर रख. बघू शकतोय जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. तर अशा प्रकारचे सफेद चंदन लागवड अंतर आहे दहा बाय दहावरती, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं. होस्ट म्हणून सफेद चंदनाला आपण महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर कडुलिंब अशी सर्व झाडं वापरू शकतो. आता हे सफेद चंदन ज्यावेळी शेतकरी बंधूंना दिलं जाणार आहे त्यावेळी शेतकरी बंधूंनी एक दोन चार दिवस रोपं झाडाखाली ठेवायची आहेत, पाणी घालायचं आहे आणि झाडाने अशा प्रकारचा फुटवा जो चालू होतो त्यावेळी या रोपाची लागवड करायची आहे. सफेद चंदन म्हटलं तरी परोपजीवी झाड आहे, दुसऱ्या झाडावरती मुळीवरती डेव्हलप होणारे हे बांबूचं झाड आहे. त्याचबरोबर जे चंदन लागवड करणार आहे आपण, ह्याला होस्ट म्हणून सुरुवातीला आपण तूर मका एक दोन दोन दाणे टाकायचे आहेत खड्ड्याच्या बाजूलाच, म्हणजे रोपाच्या बाजूला. त्याबरोबर पाच फुटावरती होस्ट म्हणून आपण मिल्या डोब्या दिलेला आहे सरांना. आता तूर आणि मका ह्या झाडाच्या मुळीवरती हे झाड मोठं होत असतं. ह्या झाडाला सात वर्षापर्यंत आपल्याला होस्ट म्हणून बाजूच्या झाडाची गरज असते. सात वर्षानंतर या झाडाचं पाणी पूर्ण बंद करायचं आहे आणि याला हाय अशा ह्याच्यामध्ये स्टेजमध्ये सोडल्यानंतर त्यामध्ये गाभा बनायला चालू होतो आणि बाराव्या वर्षी आपल्याला एका झाडापासून जो गाभा तयार होतो हा सरासरी दहा ते बारा किलो. दोन हजार सतरामध्ये जो जी आर निघाला त्यामध्ये चंदन लागवड ह्यासाठी शेतकरी बंधूंना गव्हर्नमेंटनं सात हजार रुपये किलोचा भाव दिलेला आहे. एका झाडापासून आपल्याला बारा वर्षामध्ये बारा दहा ते बारा किलो गाभा तयार होतो. सात हजार रुपये किलोचा भाव सरासरी आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये एका झाडापासून मिळतात. एकरी चारशे पन्नास रोपं बसतात. म्हणजे आजच्या हिशोबामध्ये बैल मिस्त्री रोप बदला, ते रोप बदला मिस्त्री, आता जे रोप ते ठेवले ते बदला बदला जे ते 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 बदला ते. तर ही जी रोपं आहेत ही रोपं ज्यावेळी आपण बारा वर्षामध्ये कटाई केली जाणार आहे त्यावेळी एका एकरातून आपल्याला उत्पादनाचा बेस जो आहे तो दोन कोटी ऐंशी लाख रुपये एकरातून उत्पादनाचा बेस आहे. आणि चंदनला फवारणी जर म्हटलं तर कीटकनाशक, बुरशीनाशक, हमला बावीस टीन आणि एकोणीस एकोणीसची घ्यायची आहे. रोप लाव लावलं एक फुटाचा खड्डा घ्यायचा आहे, त्यामध्ये शेणखत, निंबळबेन, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, बारा एकसष्ट पावडर आणि बावीस टीन याचं प्रमाण मी शेतकरी बंधूंना दिलेलं असते. त्याची ड्रिंचिंग म्हणजे आळवणी करणं आणि सातव्या दिवशी परत आळवणी करणं. एक महिन्याने याला आपण डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून रिंग पद्धतीनं खत द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे, पाणी भरपूर सोडायचं आहे आणि फवारणी जी घेतो ते आपण कीटकनाशक, बुरशीनाशक अशा प्रकारची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना जी रोपं दिली जाणार आहेत बघू शकतो आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये. अशा प्रकारचे हे जे रोप आहे सफेद चंदन जे आपल्याला लावल्यानंतर बारा वर्षामध्ये झाड तयार होतं. ही जी मोठ्या प्रमाणात लागवड आहे माझी पारनेरमध्ये कर्या हर्जुल म्हणून गाव आहे, भास्कर उंडे म्हणून शेतकरी आहेत. ह्या शेतकरी बंधूंनी दहा हजार रोपं लावलेली आहेत एका शेतकरी बंधूंनी. त्याचबरोबर गौतम चौगले कोथे गावात लागवड आहे. अशा सर्व ठिकाणी आपल्याला लागवडी बघता येतील. ह्याच गाडीबरोबर आपली जालन्यासाठी माझी दोन हजार रोपं लोडिंग चालू आहेत, ते पण शेतकरी बंधूंना आत्ता ह्या व्हिडिओमध्ये बघता येतील. खराब रोप एकही भरायचं नाही, रोपं भरणाऱ्यांना एक वॉर्निंग, खराब रोप एकही जाता कामा नये. अशा प्रकारचं सिलेक्शन करून रोप भरलं जातं आहे. मी स्वतः बी एस महा महाराष्ट्रात माझ्या सर्व ज्या लागवडी झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन जे मिळत आहे. तर अशा प्रकारचे हे सफेद चंदन हे आमचे साडगे साहेब यांच्या देखरेखीखाली लोडिंग असतं. याच गाडीमध्ये आपण परत मिल्या डुब्या लोडिंग करणार आहोत. आणि जालन्यासाठी जी माझी दोन हजार रोपं लोडिंग चाललेली आहेत बघू शकतो, ही गाडी जालन्यासाठी चाललेली आहे. याच गाडीमध्ये मी महोगणी दोन हजार, सफेद चंदन दोन हजार. तर आता कलागते साहेबांनी जे पंढरपूरसाठी गाडी लोडिंग चालली आहे बघू शकतो आपण. पहिला आपण टिश्यू कल्चर बांबू भरलेला आहे, त्यानंतर आता सफेद चंदन, त्याचबरोबर आता मिल्या डुब्या लोडिंग करणार आहोत. अशा दोन गाड्या माझ्या एकाच दिवसात चंदनसाठी लोडिंग चालू आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, एकोणीसशे ब्याऐंशीच नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. तर ही रोपं स्वतः बनवलेली आहेत, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आणि रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन बघू शकतोय. गणपा थप्पी चढली पाहिजे. हां हां दोन हजार महोगणी आणि दोन हजार चंदन लोडिंग. त्याचबरोबर कलागते साहेबांचं हे अशा प्रकारचे जी कलमं बांधण्यासाठी सर्व अशा प्रकारचं नियोजन असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.